मित्रांनो, झालं का जेवण वगैरे करून सर्व? तर तयारी करायची अजून. मी निघणार आहे थोड्या वेळात. म्हटलं तुमच्याशी तोपर्यंत गप्पा कराव्या. तर तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आणि धन्यवाद. तुमचे जे काही प्रश्न आहेत मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा. तुमच्या सेवेत हाजीर आहे तुमचा Arjun, connect Arjun, your Arjun. Jai Hind, Jai Bharat. तर जी ऊन पडलेलं आहे आणि मग मी पण बाहेर जाणार, तर आज रात्री मी लाईव्ह नाही येऊ शकणार, त्यासाठी माफी असावी. ज्या ज्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करा. हाय, हॅलो, गुड इव्हनिंग सर्वांना. जय श्रीकृष्ण, राधे राधे, जय सियाराम, हर हर महादेव, जय शिवराय, जय गजानन, जय हिंगलाज. ओके, तर मग मी निघणार आहे समजा पाच एक वाजता. सव्वा चार झालेले आहेत, वाजून गेलेले आहेत सव्वा चार. जी अर्धा एक तास म्हटलं तुमच्याशी थोड्या गप्पा कराव्या म्हणून आलो होतो लाईव्ह तुमच्याकरिता. तुमचा Arjun, connect Arjun, your Arjun. आणि मित्रांनो, जर तुम्हाला थोडासा टाईम भेटला तर माझ्या चॅनलला व्हिजिट करा, जे की माझे जे शॉर्ट्स व्हिडिओ आहे आणि बाकीचे जे जे व्हिडिओ आहे तुम्ही पाहू शकता. जे आवडले त्यांना लाईक, शेअर, कमेंट करा. ओके. हाय, हॅलो, सर्वांचे खूप खूप स्वागत, धन्यवाद. जय श्रीराम, thank you. बरं, तर मग मित्रांनो, काय तुमच्या गावाकडे काय हाल हवाल पावसाचे, शिवाय आणखी तुमचे जे काही विचार असतील पॉलिटिक्स, करप्शन आणि इतर जे मुद्दे जे तुम्हाला असं वाटत असेल की ते चुकीचं होत आहेत, तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. मला आवडेल तुमच्याशी त्या गोष्टीवर चर्चा करायला. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहता मला कमेंटमध्ये नक्की तुमच्या गावचं नाव सांगा, तुमच्या जिल्ह्याचं नाव. जी <clears throat> बहुत बहुत शुक्रिया आप सभी लोगों का लाइव में जुड़ने के लिए. हाय, हॅलो, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्ण, गुड इव्हनिंग सर्वांना. तर थोड्या वेळात मी निघणार आहे म्हणून मी आलो होतो लाईव्ह तुमच्याकरिता. Thank you. Jai Shri Ram, Radhe Radhe. Ji, thank you for like the video.
न सांगता अगदी व्हिडिओला लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. झालं का तुमचं चहा पाणी घेऊन? काय चालू आहे? बहुत बहुत शुक्रिया आप सभी लोगों का लाइव में जुड़ने के लिए. जी. तर हे सेशन जास्त मोठं नाही करणार आहे मी, थोड्या वेळच आलेलो आहे, कारण की मला पाच वाजता निघायचं आहे बाहेर, त्यासाठी. जी. Thank you so much. Hi सगळ्यांना, सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. कसे आहेत तुम्ही? तर तुमच्या सेवेत हाजीर आहे तुमचा Arjun, connect Arjun, your Arjun. सर्वांचे खूप खूप स्वागत आणि धन्यवाद. तर ज्या ज्या मित्रांनी व्हिडिओला आत्ता जॉईन केले त्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. तसेच तुमचे जे काही प्रश्न आहेत मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. जी. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहताय, तुमच्या गावचं नाव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you. Jai Shri Krishna, Radhe Radhe, Jai Siyaram, Har Har Mahadev. Hi, hello, नमस्ते. जी. तर मग मी चहा तर घेतोय आता. तुमचं चहा पाणी झालं आहे का? थोडासा गरम आहे. ओके, तर मी इकडे इकडे थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. तुमचं चहा पाणी झालं का? मी चहा वगैरे घेऊन निघणार आहे. तसेच जे जे लोक आता लाईव्ह आहेत त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहताय. शिवाय तुमचे जे काही प्रश्न आहेत, समस्या आहेत, मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय तुमच्याकडे काय म्हणते पावसाचे वातावरण? जय श्री कृष्ण, राधे राधे, जय सियाराम, हर हर महादेव. जी, बहुत बहुत शुक्रिया आप सभी लोगों का लाइव में जुड़ने के लिए. जी, thank you. तर तुमचे जे काही प्रश्न आहेत मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि तुम्हाला जर थोडासा टाईम भेटला तर माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि जे तुम्हाला व्हिडिओ आवडले त्यांना लाईक, शेअर, कमेंट करा. जी, तुमच्या सेवेत हाजीर आहे तुमचा Arjun, connect Arjun, your Arjun. Hi, hello, नमस्ते, स्वागत है आप सभी लोगों का लाइव में जुड़ने के लिए बहुत बहुत शुक्रिया. जी सर. तर थोड्या वेळाने निघायचं आहे, बघू मग आता जर ला रात्री जर टाईम भेटला लाईव्ह करण्यासाठी तर नक्की लाईव्ह करेल तुम्हासाठी, तुमच्या सर्वांसाठी. Thank you. आणि मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहता मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या गावचं नाव. जी, बहुत बहुत शुक्रिया लाइव में जुड़ने के लिए. हाय, हेलो, नमस्ते, जय श्री कृष्णा, राधे राधे, जय सिया राम, हर हर महादेव.
जी, आपका चाय पानी हो गया क्या? Thank you. तर ज्या ज्या लोकांनी वीडियो को लाइक नहीं किया उन्होंने वीडियो को लाइक करना है और चैनल को भी सब्सक्राइब करना है. उसके अलावा जो भी आपके सवाल है, जो भी आपके क्वेश्चन है, आपने यहाँ पे मुझे शेयर करना है. एक तो के जी, thank you. Okay. तर सव आपले साडेचार वाजता आहेत. बरं, तर मित्रांनो, तुमचं आमची आणखी काय चाललंय तुमच्या लाईफमध्ये? जी. आणि जे जे लोक लाईव्ह आहेत त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहताय. शिवाय तुमचे जे काही प्रश्न आहेत मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. मी तुमच्यासाठी देतो तुमचा Arjun connect Arjun your Arjun. तर चहा घेऊन निघणार आहे. जी, बहुत बहुत शुक्रिया आप सभी लोगों का लाइव में जुड़ने के लिए. कैसे हो आप? जय श्री कृष्णा, राधे राधे, जय सिया राम, हर हर महादेव. ओके. हाय, हॅलो, नमस्ते. सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? शिवाय ज्या ज्या लोकांनी आत्ता जॉईन केलं त्यांचे खूप खूप स्वागत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा ज्यांनी नाही केलं त्यांनी. तुमच्या सेवेत हाजीर आहे तुमचा Arjun connect Arjun your Arjun. जी, बहुत बहुत शुक्रिया वीडियो को लाइक करने के लिए. जिन जिन लोगों ने वीडियो को लाइक नहीं किया उन्होंने लाइक करना है और जो भी आपके सवालात है, जो भी आपके क्वेश्चन है, आपने मुझे यहाँ पे शेअर करना है. हम्म, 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 ओके. तर म्हटलं जेवणानंतर थोडासा आराम करू, पण आराम काय करू नाही शकलो, म्हणजे जेवणच उशिरा झालं. तर मग आता आलो आहे तुमच्याकरता, तुमच्या सर्वांकरिता, तुमचा Arjun connect Arjun your Arjun. Ji, thank you, धन्यवाद. तर मित्रांनो, तुमचे जे काही प्रश्न आहेत मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. शिवाय तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहताय, तुमच्या गावचं नाव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जी, बहुत बहुत शुक्रिया आप सभी लोगों का लाइव में जुड़ने के लिए.
हाय, हॅलो, नमस्ते, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्ण, हर हर महादेव. हम्म, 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 हम्म. तर जे जे लोक आता लाईव्ह आहेत त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहताय. शिवाय तुमचे जे काही प्रश्न आहेत मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Hi, hello, नमस्ते. आप सभी लोगों का बहुत बहुत शुक्रिया लाइव में जुड़ने के लिए. कैसे हो आप? हो गया आपका चाय पानी की बाकी है? जी. तर मोसम आज माझ्याकडे साफ आहे, म्हणजे वातावरण साफ आहे. जी. तुमच्याकडे काय म्हणते शिवाय वातावरण पावसाचे? तर मित्रांनो, तुमचे जे काही प्रश्न असतील मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. शिवाय तुम्हाला काही डाऊट्स असतील, तुम्हाला काही गोष्टी शेअर करायच्या असतील तर त्या पण तुम्ही मला इथे शेअर करू शकता. मी इथे तुमच्यासाठी येतो, तुमचे दुःख शेअर करण्यासाठी, तुमचे दुःख कमी करण्यासाठी. tumcha arjun, connect Arjun, your Arjun. जी. तर पटपट सांगायचं, तुमचे जे काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जी. हाय, हॅलो, नमस्ते. सर्वांचे खूप खूप स्वागत. गुड इव्हनिंग सर्वांना. कसे आहेत तुम्ही? झालं का तुमचं चहा पाणी घेऊन? आप सभी लोगों का स्वागत है लाइव में जुड़ने के लिए, बहुत बहुत शुक्रिया. जी. <clears throat> और जिन जिन लोगों ने वीडियो को लाइक नहीं किया है उन्होंने वीडियो को लाइक करना है. उसके अलावा आपके जो भी सवाल आते हैं, जो भी क्वेश्चन है, आप मुझे यहाँ पे पूछ सकते हो कमेंट में. और वीडियो को लाइक करना है, चैनल को भी सब्सक्राइब करना है. और थोड़ा सा आपको टाइम मिले तो मेरे चैनल को विजिट कीजिए. जो आपको अच्छे लगे वीडियो वो आपने लाइक शेयर कमेंट करना है उनके ऊपर.
तर साडेचार झालेले आहेत. मी थोड्या वेळात निघणार आहे, म्हणजे पाच वाजता मला निघायचं आहे. ओके. तर आज रात्री मी थोडं का बाहेरगावी जाणार आहे, त्यामुळे आज रात्री लाईव्ह नाही येऊ शकणार. आलो तर मी म्हणजे प्रयत्न करेल येण्याचा तुमच्यासाठी. जी धन्यवाद. जय सियाराम, राधे राधे, हर हर महादेव. जी ओके. तर आजची तारीख आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर उद्या बघू, जेव्हा टाईम भेटला तेव्हा मी लाईव्ह येणार. हाय, हॅलो, नमस्ते, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. और जिन जिन लोगों ने अभी ज्वाइन किया है उन्होंने वीडियो को लाइक करना है, चैनल को सब्सक्राइब करना है. जय श्री कृष्णा, राधे राधे, जय सियाराम, हर हर महादेव. तुमच्या सेवेत हाजीर आहे तुमचा Arjun, connect Arjun, your Arjun. जी जर मित्रांनो तुम्हाला जर थोडासा टाईम भेटला तर माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि माझे जे काही शॉर्ट्स व्हिडिओ ते तुम्ही पाहू शकता. जे आवडले त्यांना लाईक, शेअर, कमेंट करा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहता मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या गावचं नाव. जी thank you. तर जे जे लोक आता ऑनलाईन आहेत त्यांनी कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहताय. शिवाय तुमचे जे काही प्रश्न आहे मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत. यस, thank you. तर मग मित्रांनो, झालंय तुमचं चहा पाणी घेऊन, बाकी आणखी काय कामकाज? तर काय काय लोक नुसतं लाईव्हला येतात आणि व्हिडिओला पण लाईक नाही करत आणि सबस चॅनलला पण सबस्क्राईब नाही करत आणि तसेच निघून जातात. तसं नका करत जाऊ. आलं तर काही बोलत चला, आले तर आपले तुमचे जे काही विचार असतील कमेंटमध्ये नक्की शेअर करा. मला आवडेल तुमच्याशी चर्चा करायला. हाय, हॅलो आणि नमस्ते, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. और जिन जिन लोगों ने वीडियो को लाइक नहीं किया है उन्होंने लाइक करना है और चैनल को भी सब्सक्राइब करना है. जय श्री कृष्णा, राधे राधे, जय सिया राम.
जी. तर मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? तुमचे झाले चहा पाणी घेऊन? आणि ज्यांनी ज्यांनी व्हिडिओला लाईक नाही केला त्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा. ओके, तर मग चहा घेऊन झालेला आहे माझा. तुमचं झालं का मित्रांनो चहा पाणी घेऊन? आणि तसेच तुमचे जे काही प्रश्न आहेत मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. जी. जय श्री कृष्ण, राधे राधे, जय सिया राम, हर हर महादेव. जी, बहुत बहुत शुक्रिया लाइव में जुड़ने के लिए. आप सभी लोगों का स्वागत है. कैसे हो आप और कहाँ से मेरा वीडियो देख रहे हैं, मुझे आपके गांव का नाम ज़रूर कमेंट में बताइए. Thank you. आणि जिन जिन लोगों ने वीडियो को लाइक नहीं किया है उन्होंने वीडियो को लाइक करना है और चैनल को भी सब्सक्राइब करना है. हाय, हेलो, नमस्ते, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्ण, हर हर महादेव, जय हिंद, जय भारत. जी, उसके अलावा आपके जो भी सवाल है, जो भी क्वेश्चन है, जो भी प्रॉब्लम है, आप मुझे यहाँ पे शेअर कर सकते हो. मैं आपके लिए आता हूँ. आप तुम्हारा अर्जुन, tumcha arjun, connect arjun. जी. बरं, तर मग मित्रांनो, तुमचे जे काही प्रश्न आहेत मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय तुमचे जे काही प्रश्न आहेत आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहताय, तुमच्या गावचं नाव मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहेत तुम्ही? झालं का तुमचं चहा पाणी घेऊन? के जी सर. आणि धन्यवाद व्हिडिओला लाईक केल्याबद्दल. चार वाजून सदतीस मिनटं, पावणे पाच वाजता आहेत. शेवटचे दहा मिनटं.
ते तर मग शेवटचे दहा मिनटं राहिलेले आहेत, मग मला जायचे आहे त्यासाठी. मग बहु डायरेक्ट भेट आपली उद्या होईल बहुतेक. रात्री चान्सेस फार कमी आहे मला लाईव्ह येण्याचे, त्यासाठी. आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा. tumcha arjun, connect Arjun, your Arjun ji. Hariom Hari, Hariom Hari, Hariom Hari. Jai Shri Krishna, Radhe Radhe, Jai Siyaram. Okay, thank you so much. बरं तर मग मित्रांनो भेटूया आपण. तोपर्यंत सगळ्यांनी आपली काळजी घ्या, टेक केअर स्वतःची आणि आपल्या परिवाराची. जय हिंद, जय भारत. ओके. आणि शिवाय जर तुम्हाला टाईम भेटला तर माझ्या चॅनलला व्हिजिट करा. जे तुम्हाला म्हणजे जे व्हिडिओ आवडले त्यांना लाईक, शेअर, कमेंट करा. जी बहुत बहुत शुक्रिया आप सभी लोगों का. Okay okay, bye, take care, thank you so much.